तुम्हाला किती खर्च आला होता?
काय खर्च, हे घरचीच माणसं तयार केली तर काय एक रोजाचं माणूस सुद्धा लावलं नाही. एवढे ढोरं आता आम्ही एकही माणूस लावणार.
आता इथं हां, बरं, आता याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचं विकत काहीच आणलेलं नाही.
दोन लोक विकत काहीच नाही, घरचं सगळं पुरं पुरं असं.
हे पूर्ण या ठिकाणी लाकडाचा उपयोग करून तुम्ही गोटा तयार केला.
हो,
कुठलंच खांब, सिमटीचे खांब देखील तुमचे नाहीत.
काहीच काहीच. या खांबायला 2 वर्षही काही होऊ शकत नाही.
म्हणजे झिरो बजेटमध्ये तुमचा गोटा तयार झाला घरची.
झिरो बजेट, फक्त 4000ची फारी टाकलेली आहे विकत म्हणलं तर दुसरं काही
हां. बरं, आता कसं आहे, काही लोक काय म्हणतात दूध व्यवसायामध्ये काहीच उरत नाही, फक्त शेणच उरते, असंही काही लोकांचं म्हणणं आहे. पण समोर बघणाऱ्या लोकांना कन्फ्यूज होतात लोक, बाबा याच्यात उत्पन्न आहे की नाही.
नाही.
आता खरं तर तुम्हाला
नाही, याच्यात उत्पन्न खूप आहे, केल्यावर आहे बघा, करण्या गेल्यावर काही नाही.
हं,
आता मला तर अनुभव आला, मी पहिले ढोरं ठेवला, पहिलं काय वाटत गेलं नाही, पहिलं भाव बी कमी होते, मग ढोराला भाव कमी होते. आता मी एका वर्षात घेतल्यामुळं मला अनुभव आला की ढोरात आपल्याला फायदा उरू शकतो.
हं, हं. राम राम मामा, तुमचं नाव, गाव, परिचय सांगा थोडं.
राम राम राम. माझं सुधाकर रामराव पाटील मनूरकर, राहणार मनूर, तालुका उमरी, जिल्हा नांदेड.
बरं, आता हे दूध व्यवसाय करायची नेमकी कल्पना तुम्हाला कशी सुचली की आपण दूध व्यवसाय करायचा?
जरसारी उगाच मुतकेला गेलो सहज, एक गाय आणलो मी मुतकेला जाऊन.
हं, हं,
मग गाय आणल्यावर आता तिचं 6 लिटर दूध देऊ लागली गाय.
हं,
मग 15 दिवसाला 2 गायी आणलो, 3 झाल्या.
हं, हं,
करत करत मी आधी 8 गायी केलो.
हं,
गाई केल्यावर मग उगाच सहज नांदेडला गेल्यानंतर एक म्हैस घेतलो.
हं,
म्हैस घेतल्यावर हे 6 म्हशी केलो मी एका वर्षात. 12 महिन्याच्या मध्ये हे 14 ढोरं केलेले होते माझे. पहिलं माझ्यापाशी ढोर नव्हतं, काहीच नव्हतं, एक गावरानी गाय होती.
हं. बरं, आता तुमच्याकडे गाई पण आहेत, म्हशी पण आहेत, दोन्ही मिक्स ठेवण्याचं काय कारण आहे?
हो, मिक्स म्हणजे आपल्याला गायाच्या दुधामध्ये फायदा आहे, म्हशीच्या आहे, पण गायाच्या दुधामध्ये कसा फायदा आहे, गाया 10, 11, 12 लिटर दूध देऊ शकतात.
हं, हं,
म्हशीचं आहे ते 6-7 लिटरच्या वर दूध देऊ शकणार म्हशी.
हं.
आता म्हशी आणलं तर हरियाणाची म्हैस घेतल्या येते ते 8 लिटर दूध.
बरं
हां, दुसऱ्या म्हशी आता 6, 6.5 लिटरच्या वर देऊ.
बरं. तर गाईमध्ये थोडा आजार पण जास्त आहे म्हणतात लोक.
नाही, काहीच नाही. आज की नाही इंजेक्शन देऊन बाटले नाही माझ्यापाशी 8 गाई आहेत.
कुठल्याही गाईला इंजेक्शन वगैरे?
कोणत्याच गाईला बिमार नाही, काहीच नाही. आता हे 8 गाईपैकी 5 गाई म्हणजे 6, 5, 6 महिन्याच्या गाभण्या आता, काहीच प्रॉब्लेमच नाही.
हं. बरं, तर हे गाई तुम्ही आणल्या तर कुठून आणल्या? आपल्या इकडूनच घेतल्या की लोणी बाजार?
हे गाय आपल्या इथून मुदखेडमधूनच घेतलेली आहे, मुदखेडच्या बाजार.
हं. बरं, कमी आजारी पडाव याच्यासाठी गाईमध्ये टक्केवारी कशा पद्धतीने घेतली पाहिजे?
टक्केवारीचं काही नाही प्रॉब्लेम, हवामानावर राहते, पण लई टक्केवारी कामाची नाही आपल्याला.
हं,
मध्ये 50%च्या मध्ये जर गाय राहिली तर आपल्या वातावरणाला सूट होते.
हं. बरं, आता हे साधारण काय किमतीला पडल्या तुम्हाला गाई?
हे गाय 70 75, 70 75ला पडलेली आहे.
बरं, मला थोडं प्रत्येक गाईबद्दल आणि म्हशीबद्दल सांगा बरं. ही गाय कितीला पडली आणि तिने किती दूध देते? आता ही पहिली जी गाय आहे.
आता हे गाय आहे बघा पहिली,
हं,
हे गाय, हे गाय हो 52,000ची.
इकडली का? हां, 52,000ला पडली.
हे 9 लिटर दूध देते का हो?
बरं.
9 लिटर भरात दूध देते. याला आणून 6 महिने झालं. हे गाय 72,000ची होय.
9 लिटर एका टाइमला.
एका टाइमला 18 लिटर रोजचं.
बरं बरं.
आणि हिनं 72ची होय, हिनं 11 लिटर दूध दिली.
बरं.
हे 8 लिटर दिली हिनं.
8 लिटर.
हां, हे 60ची होय.
हे कितीला आणल्या? 60,000ची.
हां, ये गाय दिली 6-7 दिली.
बरं, त्याच्यानंतर हे?
हे 62,000ची होय.
बरं बरं, हे कुठून आणल्या काय तुम्ही?
हे मुदखेडूनच आणलेले होता ते.
सगळ्या मुदखेडून आणल्या.
हो, पिपळकोटचा व्यापारी आहे, त्याच्यापासून गाय घेतलेली आहे.
हां. बरं, तिकडल्या जे म्हशी होतात ते म्हशी तुम्हाला काय किमतीला?
आता हे म्हैस आहे हरियाणाची.
हं,
हे आमच्या भावानं म्हैस आणली, गे 2 दुपते झाले, 2 वर्ष झालं आणलेली होय.
हं.
त्याच्यापासून मी घेतलो 1,33,000ला.
बरं बरं.
ते हरियाणावर आणलेली आहे.
किती देते दूध आता हे काय म्हैस?
हिनं आता 8 लिटर दूध देते, 8 लिटर दूध.
हां, आणि हे समोरची काय कोणतल्या जाते?
हे जाफर होय म्हैस, हे नांदेडहून घेतलो, देशमुख साहेबापासून घेतलेली आहे, व्यापारी आहे मोठा, त्याच्यापासून घेतलेली आहे.
हं. बरं. हां.
हे 1.40ला पडलेली आहे.
हं. बरं, मला सांगा आता हे सगळे जे म्हशी आता त्याच्यामध्ये तुम्ही एक चांगली म्हैस आपला निवडताना कशा पद्धतीने त्याला काय बघता की बाबा जास्त दूध देणारी म्हैस कशी ओळखायची?
म्हैस दूध देणारी आपल्या फक्त अनुभवावर म्हैस राहते. समजा तिच्या कातीमध्ये चांगली राहावं म्हैस, कारण टोनाची म्हैस राहू नये.
हं, हं. आता ते पलीकडली म्हैस खूप मोठी दिसाली.
म्हैस मोठी आहे ती 6.5 लिटर दूध दिली त्यांनी.
बरं, हे सुद्धा म्हैस कितीला पडलेली आहे आता ही बसलेली?
हे म्हैस 1.21ला पेरली, हे 7 लिटर दूध दिली.
7 लिटर.
7 लिटर एका टाइमला, 14 लिटर रोजचं दूध
बरं. हां, पण याची कातडी नरम किंवा शीर असेल.
आहे. आता बघा की या म्हशीकडे बघा की कात्री कशी आहे याची, मानत कशी आहे म्हैस, ढोपरात पैस, या पद्धतीचे या घाटाच्या म्हशी.
हं, हं,
आता पुऱ्या म्हशी अशाच होतात.
हं,
हे म्हशीची बघा कात आहे नरम, या पद्धतीचं जनावर राहावं.
हं, हं. बरं, आता तुम्ही गोटा जे निर्माण केला ते एकदम म्हणजे कमी खर्चामध्ये या ठिकाणी आपल्या शेतामधील काडी कचरा असेल, हे जे शेतातल्या वेस्टेजचा वापर करून तुम्ही शेड तयार केल्या.
आता आपल्यापाशी खरं सांगायचं म्हणजे आपल्यापाशी पैसाच नव्हता.
हं,
आपण घर बांधून नगर कर्ज बाजारी झालतो, त्याच्यामुळं आता हे व्यवसाय चालू करावं.
हं, हं, हं,
आपल्यापाशी ट्रॅक्टर आहे, ट्रॅक्टरचं आणि हे दोन्ही व्यवसाय आपलं चलते, घर सुधारते म्हणून हे धंदा चालू केलेला आहे.
हं. पण शेड सुरुवातीला मोठ्या प्रमाणात खर्च करून जर त्या ठिकाणी आपलं नुकसान झालं तर ते शेड वेस्ट जाऊ शकते.
नाही आपलं ते आपण सक्सेसच होईना की आपण 10-15 लाखाचे ढोरं आणून 10 लाख 15 लाखाचं जर शेड केल्या, 30 लाख जर गुतील्या तर आपण ते सक्सेस होऊ शकणार.
हं, हं, हं,
एकदा जरी 15 लाखाचे ढोरं आणलं तरी सक्सेस होईना.
हं,
ते काही ना काही यश होते. आपण करत करत करावं लागते. कोणत्याही शेतकरी करत करत एक दोन ढोरं एक दोन ढोरं करीत करीत वाढीत वाढीत वाढला तर सक्सेस होईल.
हं, हं.
बरं, हे तयार करण्यासाठी शेड तुम्हाला किती खर्च आला होता?
काय खर्च, हे घरचीच माणसं तयार केली तर काय एक रोजाचं माणूस सुद्धा लावलं नाही. एवढे ढोरं आता आम्ही एकही माणूस लावणार दोन लोक.
आता इथं हां, बरं, आता याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचं विकत काहीच आणलेलं नाही.
विकत काहीच नाही, घरचंच पुरं पुरं आपलं.
हे पूर्ण या ठिकाणी लाकडाचा उपयोग करून तुम्ही गोटा तयार केला.
हो,
कुठलंच खांब, सिमटीचे खांब देखील तुमचे नाहीत.
काहीच काहीच या खांबायला 2 वर्षही काही होऊ शकणार.
म्हणजे झिरो बजेटमध्ये तुमचा गोटा तयार झाला घरची.
झिरो बजेट फक्त 4000ची फारी टाकलेली आहे विकत म्हणलं तर दुसरं काही नाही.
हां. आणि हे गव्हाण बांधायला एक 5-6 हजार खर्च आला असेल.
हो, गव्हाण बांधाई, बेड करायला, हे मॅटा आणल्या, हेच बाहेरलं वस्तू.
हां. बाकी सगळं कमी खर्चामध्ये तयार झालेलं आहे.
हो,
बरं, तर पावसाळ्यामध्ये हे थोडं त्रास वगैरे देते काय कसं?
काही त्रास नाही आम्हाला, त्रास नाही. इतकं वारं आलं, इतका पाऊस चालू आहे, काही टेन्शनच नाही.
बरं, तर आता या म्हशीमध्ये नेमकं तुम्हाला कुठले आजार वगैरे येतात काय वाटते काय?
म्हशीमध्ये आजार नाही की काय आजार, आम्हाला तर आता अनुभव आहे. मला तर इथं एकही याचा आजार पण काही बी नाही, काही बी नाही आजार.
इथं थांब. म्हशींना असेल, गाईना असेल तर दिवसातून 2 वेळेस खुराक देता तुम्ही?
दोन वेळेस, दोन वेळेस.
2 वेळेस खुराक देता. तर खुराकामध्ये तुमच्याकडे काय काय आहे मला सांगा.
आमच्याकडे आता हे मक्याचं पीठ आहे.
हे मक्याचं पीठ काय काय म्हणजे मक्याची चुनी आहे.
हां, मक्याचं पीठ चुरी आणि खल्ली गंगा, सरकी पीठ, दूध गंगा, दोनच वापरतो.
हां, बरं. हे आपली सरकी पेंड. बरं, हां, हे दोनच वापरता का तुम्ही? बरं, काही लोक आता बारली देखील वापरतात.
नाही, बारली वापरणार आम्ही. ढोराला बारली कसं राहते, त्याला 12 महिने सारखं दिलं तर ढोर बरोबर राहते.
हम्म. हम्म.
आणि ढोराला जर देण्या गेलं, बारली तुटली तर ढोर कामातून जाते.
हम्म.
बारली काय बरोबर आहे ना? काही लोक म्हणतात बारली चांगली राहते, की राहते.
हम्म. इथं बसा. हम्म. तर बारलीचा उपयोग जनावराला करायचा असला तर काय करावं लागतं आपल्याला?
त्याचा अनुभवच आपण घेतला नाही, मी बारली दिलोच नाही खरं सांगायचं.
हम्म. पण त्याच्यामुळं गाभण जायच्या तक्रारी पण येतात.
ते बकळ तक्रारी सांगतात त्याच्यावर, त्याच्यामुळं आपण ते बारली दिलंच नाही.
हम्म.
काही जण द्या म्हणतात, काही जण नका म्हणतात, त्याच्यामुळं आपण ते बारलीचं वापरल्याच नाही.
हम्म. बरं, मला सांगा आता या गोट्यामध्ये काम करण्यासाठी एकूण किती कामगार वगैरे आहेत तुमच्याकडे किंवा घरच्या घरी करता?
आम्ही घरच्या घरीच आहे, आम्ही कामदार नाही काही नाही.
हम्म.
दोन मुलं, मी
हम्म.
कामं करतो घरच्या घरी, घरच्या घरी.
सगळं घरच्या घरी तुमचं काम करता.
हो
बरं, काही लोक काय म्हणतात दूध व्यवसायामध्ये खूप कष्ट आहेत, खूप कष्ट हम्म.
हो, कष्ट तर आहे त्याचं. कष्टाशिवाय नाहीच की, याला खूप कष्ट आहे.
हम्म.
याला लेकराला केल्याने करावं लागते, नकर जरी खुराक कमी पडला तरी दुधाला कमी होणारच.
हम्म. तर तुम्हाला दिवसातून किती वेळेस काम वगैरे किती घंटे काम करावं लागतं?
आम्हाला काय सकाळी एक 2-3 घंटे करावं लागते, संध्याकाळी 2-3 घंटे, पुन्हा काही कामच नाही आम्हाला.
हम्म. हम्म.
एक चारा आणायचं काम तेवढंच लागते, दुसरं.
हम्म. बरं, आता भविष्यात तुमचं नियोजन कशा पद्धतीचं आहे? चांगला गोटा वगैरे वाढवायचं?
मला असं समजच करायचं, मला एक 5-25 म्हशी करायच्या आणि 10 एक गाय, या पद्धतीचे नियोजन करायचं.
हम्म. हम्म. बरं, याच्यामध्ये गाभण न जाण्याच्या तक्रारी देखील काही लोक म्हणतात, तुम्हाला जसं प्रकारे काय?
काय आता कसं आहे, जर्श्या गायामध्ये गरमी जास्त असल्यामुळं मग तक्रारी उलटायच्या ते राहतात, दोनदा तीनदा गाभा जायच्या, सतीतात ढोरं ते,
हम्म. हम्म. हम्म.
पण म्हशीमध्ये?
म्हशीमध्ये काही नाही. आता म्हणजे 5 म्हशी गाभा गेल्या आता.
म्हशीमध्ये काही तक्रारी नाही.
काही तक्रार
बरं. तर आता म्हशींना तुम्ही रेडा आहे की तुमच्याकडं क्रॉसिंग कसं?
नाही. रेडा भावाकडे आहे, तिथं गेलते की नाही त्या भावाचा रेडा आहे, गोरे आहे आम्हाला लावायला बाहेर कुठे.
हां. हं. बरं, कुठली पद्धत चांगली, रेड्याची पद्धत चांगली की भरवली?
आम्ही आता हे गाई पुऱ्या भरिल्या आहे, डॉक्टरला बोललो, रेडा गोरे लावल्या नाही, फक्त रेडा हल्ल्या तेवढं लावल्या पैसे.
हं, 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 हं. तर कुठला तुम्हाला जास्त आजार वगैरे त्रासदायक वाटतो म्हशीमध्ये किंवा गाईमध्ये?
म्हशीमध्ये आजारच नाही आम्हाला, तर ते प्रॉब्लेम नाही.
हं,
पहिले मी 10 वर्ष ढोरं ठेवल्या तेव्हाही वाटलं नाही ना, आताही जाणवलं नाही.
हं.
म्हशीमध्ये तर आम्हाला काहीच जाणवलं नाही, गायीमध्येही जाणवलं नाही.
गाईमध्ये तेवढं? हं,
पहिलेही गाई होती आमच्यापाशी खूप, तेव्हाही जाणवलं नाही.
हं. बरं, आपण तिकडून आणल्यानंतर हरियाणाकडून, पंजाबकडून गाई म्हशी आणल्यानंतर इथं येऊन सेट व्हायला थोडं प्रॉब्लेम देते म्हणतात.
त्या देते म्हणतात, पण आमच्या इथं बघ भावानं आणलेत पण दिलं नाही, तर काहीच प्रॉब्लेम दिला नाही, त्याचं काय आलं नाही प्रॉब्लेम.
हं. बरं.
6 वाजता दूध काढता, 6 वाजता दूध काढणं झालं की चारा टाकून देता आम्ही.
तुमचं हं, हं, हं,
वैरण टाकलं की सकाळी मग 10-11 वाजता खली देता, खली देऊन चारा टाकलं की संध्याकाळी जातात चारा, दूध काढलं की संध्याकाळी चारा टाकून देतात 4 वाजता.
हं, हं. दोनच टाइम चारा देता.
हो, 2.
बरं, पहिलं पद्धत कशी होती, थोडं थोडं चारा टाकायची पद्धत होती.
हां, आता नाही, आता एकदाच गव्हाणी टाकून दिलं की संपलं.
तर आता बरं, त्या पद्धतीने याच्यामध्ये काय कसा फायदा वाटतो तुम्हाला?
नाही, याच्यात फायदा पडतो. जर 12 महिने जर ढोराला चारा टाकला तर दुधावर ढोर येऊ शकणार.
हं,
जर आपण याला रोज करायला त्याला आराम करणं महत्त्वाचं आहे त्याचं.
हं, हं, हं. बरं, चाऱ्यामध्ये आता या ठिकाणी तुम्ही इकडे हिरवा चारा लागवड केलेला दिसू लागलाय.
हो, गजरा
तर याच्यामध्ये नेपियर 4G bullet सुपियर म्हणजे गजरा, आपल्या इकडं गजरा म्हणतात, हे लागवड केल्या.
हो हो.
तर एवढ्या जनावरांसाठी किती क्षेत्र तुमचं लागवड केलेलं आहे मला सांगा.
आमचं आता कमीत कमी बघा इथे 1.5 एकर गजरा आहे आमच्या इथे 60 गुंठे, आणि आम्ही तिकडे 3 एकर आम्ही टाळक्याचं बाटूक पेरलेलं आहे आणि ऊस आहे.
हं, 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 हं. बरं.
तिथली हरभऱ्याची गुळी होती आमची, संपली.
हं,
आमचं हे नियोजन नव्हतं इतकी ढोरं करायची.
हं,
आम्ही 5-7 गाईच होते आधी.
हं,
मग ते गुळीच्या जवळ हरभऱ्याची गुळी निघते तेव्हा 7 गाई होत्या त्याच्यापाशी.
हं.
पुन्हा हे वाढत वाढत ढोरं मे महिन्यात
आता 3 एकर तुमचा पूर्ण याला लागते काय बाटूक वगैरे?
हो लागते.
बरं.
5 एकर जमीन ढोरायलाच
हं. पण 1 एकरमध्ये 10 एक म्हशी आपण ठेवू शकता असं म्हणतात.
लागते, ठेवता.
ठेवू शकता म्हणतात. मग एवढं तुम्ही कशामुळे लागवड करावं लागेल?
कोणाला आम्हाला ढोरायला लागतच नाही. ढोर किती आहेत म्हणजे 14-15 ढोर हे गायीसहित आहे, वासरं 10-15 वासरं आहेत.
हं, हं. बैल वगैरे काही आता का?
ढोर किती हां लागणारच.
बरं. हं. बरं आता
आता वाटकाचं काय 12 महिने चालणार नव्हतं, काही नव्हते, 3 महिन्याला एक बार येणार होय.
हं, हं.
बरं, आता तुमच्याकडं मुरा म्हशी पण आता जाफर बी आता, तर दोन्हीमध्ये तुम्हाला कुठली जात चांगली वाटते?
हो. मला तर अनुभव पहिलं माझ्यापाशी 12 म्हैस होती जाफर 2011च्या आधी.
हं, हं,
मी 2011पासून समजे ढोरं मोडून टाकलो होतो.
हं,
ट्रॅक्टर घेतलो होतो, ट्रॅक्टरवर धंदा करीत गेलो मी. इकडे नव्हतं ढोराचा व्यवसाय, फक्त 24 पासून मी ढोरं चालू केलो.
हं, हं.
जाफर म्हशी माझ्यापाशी 10 होत्या, परभणीहून आणलो होतो.
पहिलं.
हां, बंद केलं मी 2011.
हां, मग ते तुम्ही बंद केल्यानंतर ते कशामुळे बंद केलं त्या?
ते ट्रॅक्टर ते घेतल्या, हे रेती मोती चलत गेली, इकडं धंदे बरं वाटले, ते ढोरं बंदच करून टाकले.
हं, हं. तर दोन्हीमध्ये कुठली चांगली म्हैस वाटते तुम्हाला?
म्हैस जाफर बी चांगली, मुराही चांगली. मुरा हरियाणाहून म्हैस आणली तर चांगली मुरा.
हं,
आता इकडले मुरा हाता जे हरियाणात नंबर 1 जात आहे ते जात इकडली दूध देऊ शकणार आपल्या इकडली.
हं, हं, हं. बरं, तर हरियाणाकडून आणले पाहिजे.
हो, आता मी केला बुक, उद्या 13 तारखेला जायचं आहे.
हं, हं.
13 तारखेला 5 म्हशी आणायची तुम्हाला.
संपूर्ण या गोट्यासाठी तुमचं क्षेत्र किती आहे, जे जागा आहे ते या समोर?
ते असं 3-4 गुंठे असं.
बरं.
हो, 4 गुंठे.
हं.
आता आम्हाला वाढवा लागणार आहे जागा इकडे.
जवळ.
ती हे करायचं आता उद्या म्हशी आणायची, ते भरून ते टाकले आम्ही, ते करून इथे.
हं, हं. हे बाटूक हिरवा चारा तुम्ही एक तयार केला.
हो,
बरं, इकडे जे गाय ते त्याला बाजूला कशामुळे बांधण्यात आले?
नाही इथं जागा नाही आम्हाला म्हणून इकडं बांधलेलं होतं हे 2 गाई.
हं. बरं, नंतर मग भविष्यात तुमचं शेड वगैरे वाढवायचं नियोजन आहे का?
जागा हा वाढवायचं आहे ना.
मग चांगलं बा.
हे भरण ते त्याच्याकरताच टाकलं, इकडे शेड करायचंच आहे आपल्याला.
हं,
हे पाऊस पडल्यामुळं ते राहून गेले करायचं आमचं.
हं. बरं, मुक्त गोटा देखील गाईमध्ये करतात तुम्ही तर.
मुक्त गोट बरा राहते, काम कमी लागते, पण त्याचं नियोजन आता पुढे चालून होईल.
हं,
आता नवीन आपण तयार केलेले हा ते गायसाठी ते केल्यावर तर चांगलंच आहे.
हं. बरं, तर हे शेणखत जे आहे तुम्हाला वर्षाला किती ट्रॉली शेणखत निघते मला सांगा दूध व्यवसायात?
आता हे जूनपासूनचा खत आहे बघा, हे कमीत कमी 17, 15, 16 ट्रॅक्टर खत होऊ शकते.
बरं, ट्रॉली.
हो
बरं, म्हणजे 6 महिन्याचं आहे का?
हो, 6 महिने झाले.
हां, म्हणजे एका वर्षामध्ये 30-35.
30, 35, 40 ट्रॅक्टर निघू शकते.
बरं, मग हे स्वतःच्या शेतात टाकता का तुम्ही विक्री करता?
स्वतःच्या टाकता तरी विक्री करता येते, विक्री 2200 2300ला ट्रॅक्टर विकायला.
बरं, तर दूध व्यवसायामध्ये शेणखताचा देखील एक उत्पन्न चांगला आहे.
हो, चांगलं होते ना, लाख 1.5 लाखाचा खत होऊ शकते.
हं, हं. संपूर्ण या जनावरापासून तुम्हाला दिवसाला किती लिटर दूध मिळते?
आम्हाला कमीत कमी गायाचं 125 लिटर दूध आहे.
गायचं 125 लिटर.
125.
हां, किती गाय आहे आता तुमच्याकडं?
गाय 8.
8 गाईमध्ये 125 लिटर दूध आहे.
125 लिटर.
आणि म्हशीचं किती आहे?
म्हशीचं 80 लिटर एका टाईमला दूध आहे.
हं. गाई किती आहेत आपल्याकडं?
गाय 8.
आणि म्हशीचं दूध किती आहे?
म्हशीचं 80 लिटर दूध आहे रोजचं, 40 लिटर एका टाईमला.
बरं, तर आता या दुधाची विक्री कुठं करता तुम्ही?
दुधाला शिंदीला नेता.
शिंदे.
श्रेय दूध भांडार आहे आमच्या साडूचंच आहे, तिथं टाकतो.
हं, हं. मग तिथं तुम्हाला काय फॅटहून मिळतो की फिक्स रेट?
नाही, आमचं फिक्स बांधूनच आहे.
हं,
65 रुपये म्हशायचं आहे, 40 रुपये गायाचं.
हं. बरं, आता तुम्ही कधी फॅटवर दूध वगैरे विक्री केले काय?
विक्री फॅटवर कोणी घेत नाही. गावातही दूध चालू होतं आमचं, असंच बांधूनच होतं.
हं, हं.
फॅटवर काही केलं नाही, पण फॅट चांगला आहे, फॅट लावून बघतात तिथं.
तर आता काही लोकाला काय वाटते, 5 लिटर 6 लिटर दूध देणाऱ्या म्हशीला म्हणजे जास्त दूध असल्यामुळं पातळ दूध आहे का असं एक वाटते.
नाही, काही दूध राहणार, ते खुराकावर राहते,
हं, हं. खुराकर असते.
खुराकावर राहते.
आणि गाईचं दूध फॅट?
फॅट चांगला नंबर 1 गाईचं सुद्धा फॅट.
हं,
समजा ते नाही बांधून जरी घेतलं तरी आपलं फॅट बघतातच ना.
हं,
बांधून घेतलं तरी त्यांना वॉटर मोटरमधलं बघावंच लागणार आहे.
हं,
कोणता शेतकरी पाणी टाकून नेऊ शकते, काही नाही, ते त्याला ते बंधनकारक आहे, बघावंच लागणार.
हं. ते हं. तर मला सांगा, आता या संपूर्ण याच्यामध्ये तुम्हाला महिन्याला दुधाचा हप्ता किती येते?
आम्हाला 70,000 रुपये येते हप्त्याला, 10 दिवसाचा हप्ता होती, 70,000 रुपये हप्ता येते.
10 दिवसाला 70,000चा हप्ता होते?
70,000 हो, हिशोब करा ना तुम्ही.
बरं, मग मग 2,21,000च्या जवळपास दूध होते तुमचं महिन्याला.
हो, महिन्याला स्वतःच इथल्या गोट्याचं.
हां, म्हणजे स्वतःच इथल्याच गोट्याचं ना? बरं, तर त्याच्यामध्ये तुम्हाला खर्च किती जाते आता?
आमचा खर्च जाते 70, 75, 80 हजार रुपये खर्च झाला.
70-85 हजार.
हो, महिन्याला.
पण इथं कुठलाही कामगार बाहेरचा करायला नाही, सगळं घरच्या घरी.
बाहेरचा एकही कामदार नाही, ते पूर्ण घरच्या घरी.
हं. तर सगळं काढून तुम्हाला महिन्याकाठी किती शिल्लक राहतात?
आता 70, 80 हजार जरी गेले आम्हाला तरी आम्हाला 1,30,000 रुपये महिना पडते.
हं, हं. मग हे कुठेही नोकरी करण्यापेक्षा चांगली गोष्ट आहे काय?
ही शेती चांगली आहे ना, शेतीला व्यवसाय चांगला आहे, दूधधंदा.
हं. बरं, आता कसं आहे, कुठे एकतर आता शेतीमध्ये आपल्याला हमी भाव नाही म्हणून शेतकरी होतात, अतिवृष्टीसारख्या पावसामुळं शेती पिकाचं नुकसान होते किंवा नवीन युवकांना असेल नोकरी नाही, तर अशा परिस्थितीमध्ये आपल्याला दूध व्यवसाय केला तर फायदेशीर.
दूध व्यवसाय चांगला आहे ना धंदा.
हं,
हप्त्याच्या हप्त्याला पैसे येतात, 1 रुपया भेटणार शेतकऱ्याला याचा.
हं,
व्यवसाय दुधाचा राहिला तरच चांगलं होणार ना.
हं. पण थोडं.
शेतकऱ्याला दुसरा धंदा कोणता करता येईल? करावा दूध व्यवसाय नसता माळव कोणतं शेती.
हं,
कष्ट तर करावंच लागणार आहे की, कष्ट केल्याशिवाय कसं जमेल?
हं, हं,
काम करून कष्ट केलं तरच होते.
हं. तर मेहनत करायची जिद्द पाहिजे.
हो,
बरं, कामगाराच्या याच्यावर आपण ठेवून जर नियोजन लावल्या तर शिल्लक राहतील का?
नाही काय विषय उरणार, काय उरते?
हं,
500 रुपये 600 रुपये रोज झाला गड्याला, आपल्याला काय उरते?
हं, हं,
काहीच उरणार. आणि आपल्या एवढं झटून मग रोजदार माणूस काम करते.
हं,
11ला आणि 12ला इथे येते, 6ला तर तयार असे घरला जायला.
हं, हं. ते बिहारी वगैरे ठेवतात काही लोक.
ठेवतात आता जसे जास्तीच्या याच्याप्रमाणे ठेवतात. माणसं नसले तर बिहारी काम करू शकतात ना.
बिहारी चांगले राहतात, त्याने टिकून ते हमी घेऊनच कामं करतात.
करू शक हं, हं,
पैसे घेतल्या घेतले पण बिहारीसारखे कामं आपल्या इकडले माणसं करू शकणार.
हं, हं. बरं, आता कसं आहे, काही लोक काय म्हणतात दूध व्यवसायामध्ये काहीच उरत नाही, फक्त शेणच उरते, असंही काही लोकांचं म्हणणं आहे. पण समोर बघणाऱ्या लोकांना कन्फ्यूज होतात लोक, बाबा याच्यात उत्पन्न आहे की नाही. आता खरं तर तुम्हाला
नाही, याच्यात उत्पन्न खूप आहे, केल्यावर आहे बघा, करण्या गेल्यावर काही नाही.
हं,
आता मला तर अनुभव आला, मी पहिले ढोरं ठेवला, पहिलं काय वाटत गेलं नाही, पहिलं भाव बी कमी होते, मग ढोराला भाव कमी होते. आता मी एका वर्षात घेतल्यामुळं मला अनुभव आला की ढोरात आपल्याला फायदा उरू शकते.
हं, हं. बरं, आता काही लोकांना काय काय कसं राहते, दूध व्यवसाय करायची इच्छा राहते पण भांडवल राहणार. आता म्हशी आणायचं झालं तर बजेटची देखील प्रश्न असतो.
हो की.
तर तुम्ही सांगितलं की तुम्हाला देखील तो अडचण आली, पैशाची अडचण होती, त्यामुळे तुम्ही हे गोटा साधारण पद्धतीनं निर्माण केल्या.
हो,
मग गोट्याचं ते या ठिकाणी झालं, पण म्हशीचं असेल, गाई खरेदी करायसाठी आलं, हे भांडवलाचे तुम्ही ते कसं नियोजन केलं?
हे भांडवल आता दुधावर आपल्याला खरं म्हणजे व्यापाऱ्यानं साथ दिली.
हं, हं,
जी ढोरं होती ते 2-3 व्यापारी होते, आपल्याला एका खाली एक देण्यामध्ये आपल्याला त्यांनी सहकार्य केलं.
हं,
म्हणजे आपल्याला एकदम नगदी देऊनही घेणं होईना, शेतकऱ्यापाशी एकदम पैसे एवढे ढोरं करणं काय सोपं आहे का?
हं, हं,
आपल्या तेही माणसाने साथ दिली, आपली आपणही देत राहिले त्याचे, म्हणून हे समजा सक्सेस झाले.
हं.